आता आला आहोत जय हनुमान प्रासादिक दिंडी रेडणी इंदापूर.
रेडणी इंदापूर.
तर आपण काकांची एका वारकरी संप्रदायातील गवळण ही आपण त्यांच्या तो- तोंडावाटे आपण ऐकणार आहोत. तर बघा.
सरकोली मंडळ.
हॅलो, अ, माझे नाव साहेबराव लक्ष्मण जाधव, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी आता तुम्हाला एक छोटीशी गवळण म्हणून दाखवतो. अं, जिथे हे बोलती एकमेका प्रती, राधा कृष्णाच्या नादाला लागली, राधा कृष्णाच्या नादाला लागली. जिथे बोलती एकमेका प्रती, राधा कृष्णाच्या नादाला लागली, राधा कृष्णाच्या नादाला.
टाळ्या वाजवा. लागली.
निमित्त धुण्याचे करून मिळाले, कृष्णा तुला रे बरे वाटले. काय करू ग बाई मी आता, माझ्या संगतीच्या गवळणी जीवाला माझ्या. बस अशा काही शरीर.
हा.